आयुर्वेदात जितके चमत्कार आहेत ते दुर्दैवाने आजही सामान्य माणसापर्यंत पोहोचलेले नाहीत. आयुर्वेदात अपार ताकद आहे. आयुर्वेदाला खरं तर कोणताही पर्याय नाही. केवळ भारतातच नव्हे तर जगातही आयुर्वेद नंबर 1 आहे. मात्र त्यासाठी सामान्य माणसाने आयुर्वेदावर विश्वास ठेवला पाहिजेत आणि तो विश्वास कृतीत उतरवला पाहिजेत, असं मत अभिनेते प्रशांत दामले यांनी व्यक्त केलं आहे. वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेतर्फे यंदाचा महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार मुंबईचे वैद्य नरेंद्र भट्ट यांना प्रदान करण्यात आला. टिळक स्मारक मंदिर येथे पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वैद्य विनायक परशुराम वैद्य खडीवाले, संगीता विनायक वैद्य खडीवाले, वैद्य विवेक साने, वैद्य सदानंद सरदेशमुख, वैद्य योगेश गोडबोले आदी उपस्थित होते. मुख्य पुरस्कारांचे स्वरूप 51,001 रुपये, मानपत्र, स्मृतिचिन्ह, शाल व श्रीफळ असे होते. पुरस्कार वितरण सोहळ्याचे यंदा 41 वर्षे आहे. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या या वैद्यांची माहिती देणाऱ्या स्मरणिकेचे प्रकाशन देखील कार्यक्रमात मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आयुर्वेद, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, चिकित्सा इत्यादी विविध आयामांमध्ये कार्यरत असलेल्या महाराष्ट्रातील उल्लेखनीय कार्य केलेल्या वैद्यांना वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्थेतर्फे वैद्यकीय पुरस्काराने गौरवण्यात आले. मुख्य पुरस्कारासह वैद्य पुरुषोत्तम शास्त्री नानल चरक पुरस्कार मुंबईचे वैद्य HB Singh, Vaidya the. वा. शेंडे रसौषधी पुरस्कार नाशिकचे वैद्य संजय खेडेकर, वैद्य V. म. गोगटे वनौषधी पुरस्कार पुण्याच्या वैद्य मिनल लाड, वैद्य आचार्य यादवजी त्रिकमजी पुरस्कार मुंबईचे वैद्य अंकुश जाधव, वैद्य बाळशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार जालन्याचे वैद्य प्रवीण बनमेरू, वैद्य बाबूराव पटवर्धन सुश्रुत पुरस्कार पुण्याचे वैद्य चंद्रकुमार देशमुख, वैद्य भा. गो. घाणेकर अध्यापन पुरस्कार पुण्याचे वैद्य उमेश टेकवडे, वैद्य मा. वा. कोल्हटकर संशोधन पुरस्कार मुंबईच्या वैद्या स्वप्ना कुलकर्णी, वैद्या लक्ष्मीबाई बोरवणकर स्त्री वैद्या पुरस्कार पुण्याच्या वैद्या रेणुका कुलकर्णी, वैद्य शंकर दाजीशास्त्री पदे कार्यकर्ता पुरस्कार पुण्याचे वैद्य गणेश परदेशी, पूज्य पादाचार्य रचनात्मक कार्य पुरस्कार पेणच्या वैद्या शिल्पा ठाकूर आणि डॉक्टर वा. द. वर्तक वनमित्र पुरस्कार डोंबिवलीचे दीपक जोशी यांना प्रदान करण्यात आला. या सर्व पुरस्कारांचे स्वरूप 21,000 रुपये, मानपत्र, स्मृतिचिन्ह व श्रीफळ असे होते. यावेळी बोलताना अभिनेते प्रशांत दामले म्हणाले, माझ्या नाटकाच्या कामामुळे माझा दिनक्रम निसर्गाविरोधी आहे. याचा परिणाम शरीरावर दिसू लागला होता. परंतु माझ्या बाबतीत 2008पासून आजपर्यंत पित्ताचा त्रास मला झाला नाही, कारण त्या काळापासून मी सातत्याने आयुर्वेदाचे पालन करत आहे. आयुर्वेदात संयम फार महत्त्वाचा आहे. तात्काळ परिणामांची अपेक्षा न करता सातत्य ठेवावे लागते. आज मेडिकल कॉलेजसाठी 60 ते 70 लाख रुपये खर्च येतो. डॉक्टर झाल्यानंतर तो खर्च वसूल करण्याची मानसिकता तयार होते. त्यामुळे आपण हॉस्पिटलच्या दुष्टचक्रात अडकतो. त्यामुळे स्वतःची तब्येत स्वतः सांभाळणे गरजेचे आहे. वैद्य नरेंद्र भट्ट म्हणाले, आयुर्वेद पुनरुज्जीवित करायचा असेल तर निसर्गाकडे परत जाण्याशिवाय पर्याय नाही. आयुर्वेद सांगतो की प्रत्येक व्यक्ती स्वतंत्र आहे, प्रत्येक प्रकृती स्वतंत्र आहे. त्यामुळे एकसारख्या उपचारांची चौकट आयुर्वेदाला मान्य नाही. आयुर्वेद वाचवायचा असेल तर आयुर्वेदाचे रुग्णही डॉक्टर झाले पाहिजेत. म्हणजेच समाजाने स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी स्वतःच घ्यायला हवी, असंही ते म्हणाले.
वैद्य विनायक परशुराम वैद्य खडेवाले म्हणाले, आयुर्वेदाचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी परशुराम वैद्य खडेवाले उर्फ दादांनी आयुष्यभर अथक प्रयत्न केले. आयुर्वेदातील विविध क्षेत्रात मोलाचे योगदान देणाऱ्या वैद्य, संशोधक आणि औषधी वनस्पती प्रेमी व्यक्तींच्या कार्याचा यथोचित गौरव व्हावा या उद्देशाने संस्थेच्या वतीनं 1985पासून वैद्यकीय पुरस्कारांची सुरुवात करण्यात आली. गेल्या 40 वर्षाच्या कालावधीत 450हून अधिक मान्यवरांना या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं.
माझ्याकडे इन्शुरन्स नाही हे म्हटल्यामुळे माझा केवढा फायदा आला आहे. इन्शुरन्स नाही हे म्हटल्यामुळे तुम्हाला काय सांगू आयुर्वेदाची गंमत. आता हेच आप्पा, आता मी नाटकवाले आहोत, आम्हाला काही इकडच्या तिकडच्या काही सवयी असतात, मुद्दा लक्षात आला असेल. तर अशीच मला सवय होती आणि माझ्या मित्राला पण सवय होती. त्यावेळी आम्ही 4 दिवस नाटक करायचो, 4 दिवस प्रेमाचे. हे नाटकाला प्रत्येक नाटकाला येतात. त्या दिवशी नाटकाला आले होते, बालगंधर्वलाच प्रयोग होता. दामले छान आहे, मस्त नाटक, हां प्रशांत मस्त नाटक आहे, तुझा आवाज जरा खराब झाला. म्हटलं हो, खूप प्रयोग चालले आणि तब्येतसुद्धा जरा उतरली, थोडी सूज आली का चेहऱ्यावर. म्हटलं तुम्ही काय, तुम्हाला काय बाकी आवडतं का? म्हटलं खूप आवडतं. काय ड्रिंक्स वगैरे? म्हटलं हो, म्हणजे काय किती कसं किती दिवस? म्हटलं रोज. आता वैद्य ना ते काय वेडा माणूस आहे. म्हटलं रोज का हो? म्हटलं काय झालं? नाही नाही रोज नका घेऊ. कसं असतं, मी आता माझ्यावरून सांगतो, डॉक्टरला रोज पितो म्हटलं की त्याला त्रास होतो. आठवड्यातून 3 वेळा घेतो म्हटलं की ते म्हणजे आठवड्यातून एकदा घे. रोज घेतलं म्हणजे आठवड्यातून 3दा घे. मुद्दा लक्षात घ्या, पेशंट आहे मी. तुमच्यासमोर जेव्हा पेशंट असं बोलेल ना तर ते एक डोक्यात ठेवा वैद्य मंडळी. तर डॉक्टरने सांगितलं की असंच आहे. मग ते म्हणाले डॉक्टर ठीक आहे, ते तुमचं चालू दे, आप्पा किती हुशार आहेत बघा, ते तुमचं चालू दे, तुझ्या आवाजासाठी मी तुला गोळ्या देतो. मग मला आणि माझ्या को-आर्टिस्टला त्यांनी गोळ्या दिल्या. टिळकलाच इथेच प्रयोग होता, 4 दिवस प्रेमाचे इथेच प्रयोग होता. रात्री काय एक 9:30 12:30 प्रयोग संपला. प्रयोग संपल्यानंतर लगेच गोळी घ्यायची बरं का, आप्पांची स्टाईल बोलण्याची, लगेच गोळी, काही काळजी करा, लगेच गोळी घेऊन टाका. म्हटलं ओके, घेतो गोळी. आम्ही एक एक दोन दोन गोळ्या त्यांनी दिल्या, घेतल्या. आम्ही आपला पहिला राऊंड सुरू केला, दुसरा राऊंड झाला, दुसरा राऊंड आम्ही जेवायला बसलो. बरं, जेवायला बसल्यानंतर जेवण जाईना, वरचा श्वास वर, खालचा श्वास खाली. अति एक क्षण म्हणजे मी आणि आमचा को आर्टिस्ट म्हटलं हे काहीतरी लफडे, हे आप्पांनीच काहीतरी केलेलं आहे बुवा. मग दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला, म्हटलं आप्पा असं असं झालेलं आहे. हां, ती दारू बंद करण्यासाठी गोळी दिली आहे. अरे म्हटलं सांगाल कधी, हे सांगणार कधी? मग आम्ही ठरवलं, आम्ही गोळी बंद केली.
गमतीचा भाग सोडून द्या. आयुर्वेदात जितके चमत्कार आहेत ना, म्हणजे आता मी दर 6 महिन्याला 4 ते 5 दिवस आयुर्वेदाच्या उपचारासाठी साताऱ्याला एक प्रकृती रिसॉर्ट म्हणून आहे सुयोग दांडेकरचं, तिथे मी दर 6 महिन्याला 4 ते 5 दिवस जाऊन बॉडी तिथे टाकून येतो. बॉडी रिपेअर, स्वच्छता, ते सगळं सकाळपासून रात्रीपर्यंत, सकाळी ते काय तेल बस्ती, काढा बस्ती, गोमूत्र बस्ती, इथून तिथून जेवढी भोकं आहेत ती सगळी बघा. पण स्वच्छ म्हणजे चकाचक. 6व्या दिवशी परत पाप करायला मोकळा. मुद्दा असा आहे, आयुर्वेदात बाकीचे गमती गमती सोडून द्या, आयुर्वेदात चमत्कार आहेत, पण हे चमत्कार सामान्य माणसापर्यंत पोचत नाही आहेत, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. हे सामान्य माणसापर्यंत पोचणं गरजेचं आहे. डोकं जमिनीला लागायच्या आधी, डोकं जमिनीला लागायच्या आधी आपण आयुर्वेदाकडे वळायला पाहिजे. माझा को आर्टिस्ट श्याम पोंक्षे, त्याचं उदाहरण देतो. लिव्हर सिरोसिस झालं होतं, मी त्याला 4 महिने सांगतोय की चल आयुर्वेदाकडे कर, आयुर्वेद तो नाही नाही नाही. मग वन फाईन रात्री 10 वाजता त्याला हॉस्पिटलमधून त्याला सोडला की आता आम्ही काय, शेवटी सांगतात ना हॉस्पिटलला, आता आम्ही काही करू शकत नाही, आता तुमचं तुम्ही बघा, जगायचं मारायचं तुमचं तुम्ही. रात्री 10 वाजता त्याला फोन केला की असं असं झालेलं आहे. मग मी सुयोगला फोन केला साताऱ्याला की असं असं झालेलं आहे. त्याला आधी माहिती होतं. मग मी तिथून गिरगावातून त्याला ॲम्ब्युलन्स केली, त्याला साताऱ्याला पोचवला. 3 महिने साताऱ्यात होता. त्याला फक्त तुळशीचा काढा आणि गोमूत्र याच्यावर त्यांनी 3 महिने ठेवलं. पाणी फॉर्मेशन बंद झालं. एवढा आयुर्वेदात ताकद आहे. आणि पुढे 9 वर्ष तो जगला, हे सगळ्यात महत्त्वाचं. 9 वर्षानंतर जेव्हा प्यायला तेव्हा मेला. हे पण तेवढंच खरं आहे, हे पण तेवढंच खरं आहे. तर आयुर्वेदात ताकद आहे. मला तुम्हाला सगळ्यांना एवढीच विनंती करायची आहे, तुमच्याकडे जेवढी विद्या आहे ना, तेव्हा पेशंट म्हणून मी जेव्हा तुमच्याकडे येतो तेव्हा मला असं वाटत असतं की मला बरं वाटावं, मला बरं वाटावं आणि कॉन्फिडन्स द्यायला पाहिजे. करून बघूया हा विषय असता कामा नये, करून बघूया हा विषय असता कामा नये. हे औषध घेतलं की हे होय हो होईलच असा तो कॉन्फिडन्स असायला पाहिजे. भले 100%च्या जागी 70% रिझल्ट मिळू दे, त्यात पेशंटचा पण दोष आहे, पेशंटचा पण दोष आहे. तुम्ही मला सकाळ दुपार रात्र 2-2 गोळ्या घ्यायला सांगितल्या आणि मी सकाळ रात्रच घेतली तर दोष माझा आहे ना. मग 70%च रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे रिझल्ट. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आयुर्वेदाला पर्याय नाही. आयुर्वेद हा फक्त भारतातलाच नाही तर जगातला नंबर 1 आहे. फक्त आपण सामान्य माणसांनी त्याला उचलून धरायला पाहिजे, त्याच्यावर विश्वास दाखवायला पाहिजे. इतकी वर्ष आपण त्याच ॲलोपॅथीच्या गोळ्या घेतोय, घेण्याबद्दल काही नाही. मरायला टेकलं की पटकन ॲलोपॅथीच घ्यावी लागते, पण मरायला टेकू नये म्हणून आयुर्वेद घ्यायला पाहिजे. त्यामुळे बेटर लेट दॅन नेवर. लवकरात लवकर आयुर्वेदिक सुरू करा. काहीही होत नसलं तरीही गंमत म्हणून आयुर्वेद घ्या. नाही नाही, कडू मात्रेची सवय हवी. उद्या आजारी पडलं तर काय कराल? त्यामुळे कडू खाण्याची सवय हवी. कडू गोळ्या घ्या, जितकं कडू तितकं उत्तम, असं मला जाणवलेली गोष्ट आहे. आणि आज परत एकदा आप्पा, खरं मला अजून बोलायला आवडलं असतं, पण आता माझी वेळ भरत आली. म्हणजे वेळ भरत म्हणजे हां, तिकडे नाही तिकडे जायची वेळ आली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना परत एकदा मनापासून नमस्कार. सगळ्या वैद्य मंडळींना माझा मनापासून नमस्कार. आणि तुम्ही वेळात वेळ काढून आज मतदान असूनसुद्धा तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.